हॅलो, तर अ, कसे आहात सगळे? मस्त मजेत असताल. तर अ, बऱ्याच बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत अ, माझ्याबद्दल आणि ते प्रश्न कुठले? <coughs> ते म्हणजे माझ्या कामाबद्दल, की मी काम कुठे करते, का करते, ॲक्टिंग सोडली आहे का? तर ॲक्च्युली आज माझा व्हिडिओ बनवण्याचा बिलकुल पण मन नाही आहे, मूड नाही आहे. आज आहे संडे, सो माझी तब्येत पण ठीक नाही आहे आणि लिटरली आज एक असा किस्सा घडला माझ्यासोबत जो मी आज शेअर करते <coughs> या व्हिडिओमध्ये. तो म्हणजे असा की तब्येत ठीक नाही आहे आणि मला आज दुपारी संग्रामचा कॉल आला. संग्राम म्हणजे माझा भाऊ जो छोटा आहे, दादू, त्याचं नाव संग्राम आहे. तर त्याचा मला फोन आला होता आणि बोलता बोलता असंच आम्ही बोलत होतो. मी विचारलं मम्मी वगैरे कुठे गेली, काय गेली आहे, तर त्याने मला सांगितलं की मम्मी गेली आहे कामाला वगैरे. तर भर पावसामध्ये मम्मी कामाला गेली आहे म्हणला. <clears throat> तर माझा आवाज त्याने ऐकला आणि मला म्हणला की दीदी तुला बरं वाटत नाही आहे का गं? तर मी म्हणलं हो, म्हणलं मला बरं वाटत नाही आहे, थोडीशी सर्दी वगैरे मला झालेली आहे असं मी त्याला सांगितलं. तर मला म्हणलं मग तू कामावर गेली की तू घरी आहेस? तर मी त्याला म्हणलं की नाही आज सुट्टी आहे तर मी आहे घरी म्हणलं. तर तो मला काय म्हणला की मला म्हणला दीदी मग तू आराम घे, जर गोळी खाल्ली का तू, गोळी नसेल खाल्ली तर गोळी आणून खा आणि झोप म्हणला थोडा वेळ. ॲक्च्युली यामध्ये असं वेगळं काहीच नाही आहे सांगण्यासारखं, पण माझ्यासाठी का वेगळं आहे मी ते सांगते. कारण की माझा भाऊ माझ्यापेक्षा जवळजवळ आठ नऊ वर्षांनी मे बी लहान आहे आणि ज्या पण वेळेसला मी बाहेर शूटिंगला वगैरे असायचे, इथून मागचे जे पण माझे पप्पा होते त्यावेळेसला बाहेर असायचे आणि <coughs> तर त्यावेळेसला असं कधी मी आजारी आहे असं माझ्या पप्पांना कळालं. ज्या पण वेळेसला कळालं की माझा आवाज वगैरे व्यवस्थित नाही आला पप्पांना, तर मला पप्पा विचारायचे की सोनूताई तुला बरं वाटत नाही आहे का? तर मी बोलायचे हां माझं बरं नाही आहे वगैरे. तर पप्पा मला हे शब्द वापरायचे की तू गोळी खाल्ली आहेस का, तू जेवण केलं आहेस का, गोळी खा, आराम कर, काम नको करू, असं मला पप्पा बोलायचे. आणि मला माझा भाऊ ज्या वेळेसला ते शब्द बोलला ना, लिटरली मला असं वाटलं की माझे पप्पाच बोलतात आहे, पप्पा बोलतात असं वाटलं. आणि यार असं फील झालं की की पप्पांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला असं मला वाटायला लागलं. तर मी मला ते माझं दुखणं साईडला राहिलं, पण मला एवढी पप्पांची आठवण आली. डोक्यात विचार आला की बघता बघता सगळं वर्ष होत आलं आता की पप्पा आमच्यामध्ये नाही आहेत. फॅमिली वगैरे जबाबदाऱ्या सगळ्याच्या, प्रत्येकाची जबाबदारी वाढलेली आहे. माझीच नाही तर बहीण असेल, भाऊ असेल, मम्मी असेल माझी, तर प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या वाढल्यात. तर मला असं खूप एकटं एकटं फील व्हायला लागलं. खूप खूपच जास्त मला वाईट वाटायला लागलं की पप्पा आमच्यातून एवढ्या लवकर गेलेत म्हणून. त्यानंतर ना मला आज बऱ्याच फॅन्स लोकांचे पण मला कमेंट्स आल्या होत्या, म्हणजे सॉरी कमेंट्सच बोलते, मला मेसेजेस आले होते, पर्सनल मेसेज केले होते मला त्यांनी की आम्ही पुण्यात वगैरे आलो आहोत, म्हणजे इथलेच आहेत I think ते, पण पुण्यात आहे तर आम्हाला तुम्हाला भेटायचं वगैरे आहे. पण खरं सांगू का, हे घर हे घर माझं नाही आहे आणि मी असं माझ्या मम्मीसोबत वगैरे फॅमिलीसोबत नाही आहे. सो मी कोणालाही इन्व्हाइट करू शकत नाही की तुम्ही आले तर तुम्ही इथे या म्हणून, कारण की इथे जिथे मी राहते सध्या ना तिथल्या पूर्ण कॉलनीमध्ये वगैरे बरेच लोक मला ओळखतात सुंदरी नावाने वगैरे. आणि मला असं वाटतं की माझ्यावरती जे म्हणजे माझ्याबद्दलचं जे चांगले मत आहेत त्यांचे ते खराब होऊ नये आणि बॅड इम्प्रेशन पडू नये, कारण की लोकांना माहीत नसतं की बाबा हे कोण आलेले आहेत, काय आलेले आहेत, अशा खूप काही गोष्टी. आणि त्यामुळं मी त्या दादांना वगैरे काहीच कॉन्टॅक्ट केला नाही. मी त्यांना मी त्यांना सांगितलं की मी नाही सध्या तुम्हाला भेटू शकत म्हणून. सो खरंच खूप खूप सॉरी. आणि माझी मनस्थितीही ठीक नाही आहे, त्यामुळे मी त्यांच्याशी जास्त काही चर्चा पण केली नाही. बऱ्याचदा मी व्हिडिओमध्ये हे क्लिअर केलेलं आहे की जो नंबर मी दिलेला आहे, मला माहीत आहे की तुमचं सुंदरी कॅरेक्टरवरती माझ्यावरती खूप जास्त प्रेम आहे आणि तुम्ही त्या प्रेमापोटी मला मेसेजेस वगैरे करता. खूप छान रिस्पॉन्स आहे. एका ताईचा पण मला कॉन्टॅक्ट झाला की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जे बोलले होते की वेट लॉसबद्दल, तर त्या ताईने मला पर्सनली मेसेजेस केले. खूप छान असे मेसेजेस होते की तू यंग आहेस, तू वेट लॉस कर, माझ्याकडे मी हे केले ते केले, खूप काही गोष्टी मला त्यांनी एक्सप्लेन केल्या. आणि खूप छान वाटतं की यार आपण कधी कधी स्वतःची काळजी घेणं विसरून जातो, पण बाहेरचे जे असतात आपल्या कॉन्टॅक्टमधले वगैरे, ते लोक आपल्याला एवढं प्रेम देतात, आपल्याबद्दल एवढं छान असं सजेस्ट करतात, तर खूप छान वाटतं. त्यामुळं मी कधी पण बोलताना तुम्हाला सगळ्यांना मी माझी फॅमिलीच बोलते, कारण की जरी माझी फॅमिली आत्ता जस्ट नावला जरी माझ्यासोबत नसली तरी माझी विचारपूस करणारे तुम्ही सगळेजण आहात, एवढं प्रेम देता, खूप छान वाटतं. आत्ताच्या माझ्या जे काही मी काम करते, जॉबला वगैरे जाते, तर त्या गोष्टींमुळे मला बऱ्याचदा मला ब्लॉग बनवणं होत नाही आहे. शूटिंगला पण प्रॉब्लेम होतो मला सध्या, रील्सला वगैरे. तरी मी ऑफिसमध्येच रील्स केलेले आहेत आणि ऑफिसच्याबद्दल पण मी एक छान असा ब्लॉग बनवणार आहे, ज्याच्यामध्ये स्टार्ट टू एंड सगळ्या काही गोष्टी एक्सप्लेन होणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये माझं ऑफिस दाखवणार आहे, माझ्यासोबतचे सगळे जे काही कलिग्स आहेत त्यांनासुद्धा दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जे आमचे मॅनेजर आहेत जे आमचे मॅनेजर आहेत जे आमचे म्हणजे बॉस आहेत तिथले, तर त्यांच्यासोबत पण माझा एक गमती गमतीदार जो किस्सा घडला आहे आमच्या ऑफिसमध्ये, तो सुद्धा मी व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की सांगणार आहे, कारण की खूप छान असा किस्सा घडला आहे तो आणि मला असं वाटतं की मी तो सगळ्यांसोबत शेअर करावा. आणि अजून म्हणजे की मला तिथेही फॅन्स भेटले माझे, मी जिथं जॉब करते तिथेही आहेत दुसरे. आणि मला ऑलरेडी काय झालं एक दिवस की मी लंच टाईम होता आणि इथं पुण्यामध्ये असल्यामुळे मी टिफिन वगैरे घेऊन जात नाही, कारण की टिफिनचा माझा प्रॉब्लेम होतो, मला सकाळी लवकर जावं लागतं, त्यामुळे तर मी टिफिन वगैरे नेत नाही आहे. आणि मग मी दुपारच्या लंच टाईमला थोडंसं बाहेर गेले, नॉर्मल मी बाहेरचं काहीतरी खाल्लं आणि थांबले होते, जस्ट घरी कॉल केला आणि बोलत उभी होते. तर तिथं दोन लेडीज आल्या आणि त्यांनी मला ओळखलं आणि त्यांनी मला ओळख दिली, तिथं माझ्याशी बोलल्या, खूप छान चर्चा केली, माझा नंबरही त्या घेऊन गेल्या. तर मला म्हणजे छान वाटतं की मी जरी आज काम करते, काहीही असो, कामाची कुठल्याच लाज नसते, त्याच्यामुळं मला काही वाटत नाही. आणि जबाबदाऱ्या आहेत, सो काम करणं योग्य आहे. आणि शूटिंगचा विचार विषय घेतला तर मला असं वाटतं की चांगल्या लोकांच्यात जाऊन काम करणं योग्य आहे. त्याच्यामुळे बेस्ट आहे की आधी लोकं ओळखा, त्यांच्यासोबत मग काम करा. आणि मला छान वाटलं ते फॅन्स वगैरे भेटले. तर माझ्या लाईफच्या बऱ्याचशा अशा काही असे काही बॉक्सेस आहेत जे जे पब्लिकला बऱ्याचदा माहीत नाही आहेत आणि मला असं वाटतं की तो विषय कधी निघूही नाही. माझ्याकडून तुमच्यापर्यंत सततच्या चांगल्या चांगल्या गोष्टीच पोहोचू दे आणि भगवंत करो की खूप खूप म्हणजे खूप प्रेम मिळो मला तुमचं आणि मीही तिथपर्यंत पोहोचू की मी तुम्हाला खूप छान ब्लॉग बनवू शकेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. I love दिस म्हणजे असं ना डेस्टिनेशन्स वगैरे जे असं ना मला खूप जास्त आवडतं फिरायला. पण आत्ता सध्या मा माझी परिस्थिती किंवा दुसरी गोष्ट एक जबाबदारी आणि डेस्टिनेशन जर बाहेर जरी जायचं म्हणलं तरी खूप सारा खर्च येतो आणि मला असं वाटतं की मी लगेच तो खर्च नको करायला. सो आपले छान छान व्हिडिओ येणार आहेत, पण त्याला थोडासा टाईम आहे. पण त्याला टाईम आहे म्हणून तुम्ही जर मला सपोर्ट करणं सोडून दिलं तर मी तिथपर्यंत कधीच पोहोचणार नाही. तर सपोर्ट करा माझ्या व्हिडिओजला. आणि मला असं वाटतंय, हां, नाही ग, एक एक दोन मिनिट हा. तर माझी मैत्रीण ऑलरेडी आलेली आहे बाहेर आणि तिला लागते मिक्सरचं भांडं. तर मला आता असं वाटतं की मी ब्लॉग थांबवावा, एंड करावा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओजला प्रत्येक प्रत्येक जणांनी, म्हणजे ज्यांची इच्छा आहे मला सपोर्ट करायची त्यांनी स्टेटसला टाका, जेणेकरून मला पब्लिकचा सपोर्ट मिळेल, पब्लिक माझ्यापर्यंत पोहोचेल. आणि डान्सचे व्हिडिओज तर मी क्रिएट करणारच आहे, त्यामुळे दर संडेला मी शूटिंगला जाणार आहे. लवकरच मी जाणार आहे पुण्यातील स्वामीनारायण मंदिर पाहायला. जर कोणाला म्हणजे यायचं असेल तर तिथं आपण भेटू शकतो. सो नक्की या आणि thank you so much, love you all. आणि माझ्या ऑफिसचा व्हिडिओ पाहायला नक्की वाट पहा, तर खूप छान व्हिडिओ होणार आहे. सो नक्की कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि I love you family, YouTube family. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी माझ्या फॅमिलीला खूप मिस करते आहे. सो लव you mummy, Harshu, दादू सगळे. Okay, bye.